नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण कडू न होणारे आणि भरपूर दिवस टिकणारे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. या पद्धतीने लाडू बनवले तर लहान मुलंसुद्धा आवडीने खातील एवढे चविष्ट हे लाडू बनवून तयार होतात. पारंपरिक पद्धतीने आणि परफेक्ट प्रमाणात बनवणार आहोत. स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर माहिती दिलेली आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात तुम्ही एकदम परफेक्ट लाडू बनवून तयार करू शकता. चला तर वेळ न घालवता पटकन आपण recipe ला सुरुवात करूया. सर्व साहित्य इथं मी ग्राममध्ये मोजून घेतलेलं आहे, त्यामुळे मेथीचे लाडू अजिबात बिघडणार नाही. त्यासाठी इथं मी शंभर ग्राम मेथी घेतलेली आहे. आधी स्वच्छ निवडून घ्यायची आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला रवाळ अशी दळून घ्यायची आहे. मेथी भाजण्याची आवश्यकता नाही, जाडसर असं आपल्याला मेथी दळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. याच प्रकारे मेथी आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. मस्त दाणेदार अशी मेथी दळून तयार झालेली आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर एक कप दूध घ्यायचं आहे. दूध आधी मी तापवून थंड करून घेतलेलं आहे. दूध मेथीमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत आपल्याला दूध मेथीमध्ये घालायचं आहे आणि एक मस्त पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. दुधामध्ये मेथी भिजवल्यामुळे मेथीचा कडवटपणा हा कमी होतो. मेथी भिजवताना नेहमी ताज्या दुधाचाच वापर करावा. त्यानंतर एक तास मेथी आपल्याला दुधामध्ये भिजत ठेवायची आहे. मेथीचे लाडू आणखी पौष्टिक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. इथं मी शंभर ग्राम बदाम घेतलेली आहे, शंभर ग्राम काजू घ्यायचे आहेत, पन्नास ग्राम पिस्ता, पन्नास ग्रॅम डिंक, दोन टेबलस्पून खसखस घेतलेली आहे, पन्नास ग्राम गोडंबी घ्यायची आहे, दोनशे पन्नास ग्राम आपल्याला खारीक पावडर घ्यायची आहे. ही खारीक पावडर मी घरी तयार केलेली आहे. त्यानंतर खोबरा खीस घ्यायचा आहे दोनशे ग्राम, दोनशे पन्नास ग्रॅम इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सहाशे ग्राम गूळ घ्यायचा आहे. त्यानंतर दोनशे ग्राम आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. इथे आपण सर्व साहित्य मोजून घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक जाड तळाची कढई घ्यायची आहे. कढई व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालणार आहोत आणि काजू आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. मीडियम फ्लेम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर दोन मिनिट आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बदामसुद्धा त्याच तुपामध्ये आपल्याला फ्राय करायचे आहे. अगदी थोड्या तुपामध्येच आपण हे एकदम पौष्टिक लाडू बनवून तयार करणार आहोत. इथं आपण दोन मिनिट बदामसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत. त्यानंतर गोडंबीसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे.
गोडंबी ही हिवाळ्यामध्ये शरीरासाठी अतिशय पौष्टिक अशी मानल्या जाते. दोन मिनिट गोडंबीसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेतलेली आहे. इथं आपले ड्रायफ्रूट्स फ्राय झालेले आहेत. त्यानंतर आपण ते थंड होण्यासाठी ठेवून देऊया. त्यानंतर डिंक तळून घेऊया. त्यासाठी मी इथं चार चमचे तूप घातलेलं आहे. तूप व्यवस्थित गरम झालं की आपल्याला थोडा थोडा करत डिंक व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. मस्त डिंक फुललेला आहे, व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर आपण सर्व साहित्य व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे ते कच्चे राहत नाही आणि त्यामधलं जे मॉइश्चर असतं ते सर्व निघून जातं. त्यानंतर एक चमचा तूप घालायचा आहे आणि खारीक पावडरसुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिटाकरता व्यवस्थित परतून घ्यायची आहे. खारीक पावडर घरी कशी करायची याचा व्हिडिओ मी आधी चॅनलवर अपलोड केलेला आहे, एकदा चॅनलला जाऊन नक्की व्हिजिट करा. त्यानंतर एक चमचा तूप घालणार आहे. आता यामध्ये खोबरा किस आपण परतून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटाकरता मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एका टिश्यू पेपरच्या मदतीने मी कढई व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे. ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा, कढई स्वच्छ करायला मदत होते. त्यानंतर इथं आपण दोनशे पन्नास ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला तूप न घालता पाच ते सहा मिनिट मीडियम फ्लेमवर गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीलाच यामध्ये तूप घातलं तर गव्हाच्या पिठामध्ये गुठळ्या होतात आणि मग पीठ भाजायला जड जातं. पाच ते सहा मिनिटानंतर थोडंसं तूप घालणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून आपल्याला पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला कोरडं पीठ भाजल्यामुळे आपला हातसुद्धा अवघडून येत नाही आणि पीठ भाजायला हलकं जातं. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तूप घातल्यामुळे थोड्या थोड्या गुठळ्या होतात, त्यामुळं आपल्याला पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यामध्ये तूप एकदाच न घालता थोडं थोडं घातल्यामुळे आपल्याला तुपाचा अंदाजसुद्धा कळतो आणि गव्हाचं पीठसुद्धा व्यवस्थित भाजलं जातं. तुम्ही बघू शकता पिठाचा कलर चेंज झालेला आहे. मस्त आपल्याला गोल्डन कलर येईल तोपर्यंत गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आणखी तूप घालणार आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिट व्यवस्थित भाजून घेणार आहे. इथं तुम्ही बघू शकता गव्हाचं पीठ एकदम व्यवस्थित भाजून तयार झालेलं आहे. आता गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजलं गेलं ते कसं ओळखायचं, थोडासा पाण्याचा शिपका मारायचा. गरम तव्यावर पाणी शिंपडल्यावर आवाज येतो तशाच प्रकारे या गव्हाच्या पिठाचा सुद्धा आवाज येतो. त्यानंतर मध्ये थोडीशी जागा करून मी एक चमचा तूप घातलेला आहे. आता आपण खसखस भाजून घेऊया. खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एक ते दोन मिनिट भाजून झाल्यानंतर आपण गव्हाच्या पिठासोबत मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ गरम असल्यामुळे खसखस त्या पिठामध्ये व्यवस्थित भाजल्या जाईल.
त्यानंतर मी एक ते दोन मिनिट भाजून घेणार आहे. सुरुवातीपासून ते आतापर्यंत मला बारा ते तेरा मिनिट लागले गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजण्याकरिता. इथं गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला भाजायचं आहे. आता आपण काढून घेऊया. जितकं व्यवस्थित गव्हाचं पीठ भाजणार तेवढेच खुसखुशीत आपले लाडू तयार होतात. त्यानंतर मेथीसुद्धा व्यवस्थित भिजून तयार झालेली आहे. आपण दुधामध्ये मेथीला भिजत ठेवलं होतं. आता हे थोडंसं चिकट झालेलं आहे. आता आपण ते व्यवस्थित मोकळं करून घेऊया, म्हणजेच भाजताना आपल्याला एकदम सोपं जातं. मेथीने पूर्ण दूध शोषून घेतलेलं आहे. ही स्टेप केल्यामुळे मेथीचा कडवटपणा थोडासा कमी होतो. त्यानंतर उरलेलं सर्व तूप आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे आणि मेथीसुद्धा तुपामध्ये घालायची आहे. मीडियम फ्लेमला आपल्याला मेथी व्यवस्थित परतून घ्यायची आहे, जोपर्यंत हलकासा ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत, कारण की यामध्ये आपण दूध घातलेलं आहे आणि दुधाचा अंश राहता कामा नये. जर आपण अशा प्रकारे मेथीचे लाडू करून खाल्ले तर ते अजिबात कडू होत नाही आणि घरातील लहान मुलंसुद्धा हे लाडू आवडीने खातील, इतके टेस्टी आणि पौष्टिक हे लाडू बनून तयार होतात. इथं आपण मेथीचा कडवटपणा कमी करण्यासाठी दुधाचा वापर केलेला आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की दूध घातल्यामुळे मेथीचे लाडू खराब होतात का किंवा जास्त दिवस टिकतात का? योग्य पद्धतीने बनवले तर नक्कीच टिकतात. एक ते दीड महिना लाडू अजिबात खराब होत नाही किंवा कुठला वाससुद्धा त्याला लागत नाही. त्यानंतर तूप घातलेलं आहे. सुरुवातीला आपण दोनशे ग्राम तूप घेतलेलं होतं. आता इथं मी थोडंसं आणखी तूप घेतलेलं आहे, म्हणजेच टोटल आपण एक पाव तूप या लाडू बनवण्यासाठी वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. इथपर्यंत आपल्याला मेथी व्यवस्थित मीडियम फ्लेमला भाजून घ्यायची आहे. इथे मला चौदा ते पंधरा मिनिट लागलेले आहेत मेथी भाजण्याकरता. तुम्ही बघू शकता मेथीमधलं पूर्ण मॉइश्चर काढून घ्यायचं आहे. मेथीचा कलर तुम्ही बघू शकता मस्त डार्क झालेला आहे आणि दाणेदारसुद्धा. अशा प्रकारे मेथी भाजली तर लाडू हे जास्त दिवस टिकतात. त्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा थंड झालेले आहेत. आता आपण हे जाडसर मिक्सरला दळून घेऊया. ड्रायफ्रूट्सची आपल्याला जास्त पावडर करायची नाही, थोडं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर डिंकसुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हाताने सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, कारण एकदा का आपण गुळाचा पाक केला त्यानंतर आपल्याला प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे, म्हणून त्यामुळे सर्व पूर्वतयारी आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे, म्हणजे वेळेवर आपली धावपळ होत नाही. इथं सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. त्यानंतर आता आपण कढईमध्ये तूप घालूया. आता आपण गुळाचा पाक करून घेणार आहे. इथं मी गूळ व्यवस्थित चिरून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गुळाला सतत हलवत मेल्ट करायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे. गुळाचा पाक आपल्याला जास्त शिजवायचा नाही, नाहीतर लाडू कडक होण्याची शक्यता असते.
गूळ पूर्णपणे मेल्ट झाल्यावरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू गूळ व्यवस्थित मेल्ट होतोय. गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजेच तो पटकन वितळतो आणि त्याचा पाक लवकर बनतो. त्यानंतर उरलेलं सर्व तूप आपल्याला गुळाच्या पाकामध्ये घालायचं आहे. इथं आपण दोनशे पन्नास ग्राम तूप पूर्ण वापरलेलं आहे. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता जायफळ पावडर घालणार आहे. तुम्ही वेलची पावडर किंवा सुंठ पावडरसुद्धा घालू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. त्यानंतर आता आपण तयार केलेला पाक लाडूच्या मिश्रणात घालून घेऊया. पाक घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यापुढची प्रोसेस एकदम फास्ट करून घ्यायची आहे. जर पाक थंड झाला तर तो एकदम घट्ट होतो. सुरुवातीला आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की पाक हा एकदम गरम असतो आणि हाताला चटके लागण्याची शक्यता असते. त्यानंतर आपल्याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच सर्व साहित्य एकजीव होतं, कारण की हे लाडू आपल्याला गरम असतानाच तयार करून घ्यायचे आहेत. जर मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे तूप गरम करून यामध्ये घालू शकता. तरीसुद्धा लाडू तयार होत नसतील तर तुम्ही मिक्सरला हे मिश्रण फिरवून घेऊ शकता, त्यामुळे सुद्धा बाइंडिंग छान येतं. त्यानंतर इथं मी पिस्त्याची पावडर घालणार आहे. लाडूसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. चला तर आपण पटकन लाडू तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती पटकन आपला लाडू तयार होतोय आणि मस्त गोल गरगरीत सुद्धा झालेला आहे. चवीला चविष्ट आणि दिसायला सुद्धा देखणा झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर घरातील लहान मुलं सुद्धा आवडीने खातील, इतके चविष्ट हे लाडू बनवून तयार होतात. अजिबात कडू होत नाही, एक ते दीड महिना आरामात टिकतात. इथं आपले सर्व लाडू तयार करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. चवीला अप्रतिम होतात, अजिबात कडू होत नाही, तुम्ही बघू शकता. एकदम परफेक्ट प्रमाणात आणि पारंपरिक पद्धतीने आपण मेथीचे लाडू तयार केलेले आहेत. एक लाडू तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता किती मस्त मऊसूद आणि खुसखुशीत आपले लाडू तयार झालेले आहेत. चवीला अप्रतिम झालेले आहेत, अजिबात कडू झालेले नाही. जर तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.